नमस्कार, जनसत्ता मराठी न्यूजमध्ये सरचे स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या संपर्क कार्यालय अकलूज या ठिकाणी आहोत. आपल्याबरोबर पक्षाचे पक्षप्रमुख किरणभाऊ साठे आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊ. त्यांनी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना तसेच महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा म्हणून दिल्ली दरबारी आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाच्या अनुषंगाने आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊ आणि त्यांनी प्रधान सचिव कार्यालयाकडे देखील संपूर्ण गोष्टीचा पाठपुरावा केला होता. आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊ. काय सांगाल, नेमकं काय पाठपुरावा केला होता तुम्ही आणि किती दिवसापासून हा पाठपुरावा करताय?
गेली 5-6 वर्ष झालं मी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना आणि महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा या मागणीसाठी महाराष्ट्र सरकारकडे वारंवार पाठपुरावा करतो आहे आणि तो पाठपुरावा करत असताना एक चांगला पुरावा या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून माझ्या हातामध्ये आलेला आहे. आणि तो पुरावा असा आहे की आता नुकतंच टाटा समूहाचे जे प्रमुख होते रतन टाटा असतील, त्याच पद्धतीनं महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी शिफारशीचा ठराव हा महाराष्ट्र राज्याच्या सरकारनं कॅबिनेटमध्ये केला. तो अतिशय बेकायदेशीर आहे आणि हा बेकायदेशीर असल्याचा मी आरोप त्यांच्याच महाराष्ट्र सरकारच्या मला मिळालेल्या पत्राच्या अनुषंगाने मी करतो आहे. कारण हा भारतरत्न पुरस्कार देण्याचा अधिकार किंवा शिफारस मागवण्याचा अधिकार किंवा शिफारस पाठवण्याचा अधिकार हा राज्य सरकारला नाही किंवा शिफारशीचा ठराव घेण्याचा सुद्धा अधिकार या ठिकाणी या महाराष्ट्र सरकारला नाही. परंतु महाराष्ट्र सरकारची महाराष्ट्रातील जनतेची जी चालवलेली दिशाभूल आहे, फसवणूक आहे, ह्याचा चेहरा मला वाटतं आता उघड करणं गरजेचं आहे. कारण मला त्यांच्याच महाराष्ट्र सरकारचं एक पत्र आलं आहे की भारतरत्न पुरस्कार जर कुणाला द्यायचा असेल तर त्याच्यासाठी प्रधानमंत्री कुणालाही कुठल्याही राज्याकडून शिफारस मागवत नाहीत. प्रधानमंत्री स्वतः राष्ट्रपती महोदयांना शिफारस करतात आणि नंतर त्या ठिकाणी भारतरत्न पुरस्कार घोषित केला जातो. परंतु महाराष्ट्र सरकारनं कोणत्या अधिकारातनं आणि कोणत्या नियमाला धरून या ठिकाणी शिफारशीचा ठराव केलेला आहे हा त्यांनाच माहिती आहे आणि त्यांनी याचा खुलासा करावा अशी माझी निश्चितपणानं मागणी आहे. कारण या मागणीसाठी मी गेली 2-4 वर्ष मंत्रालयावरती आंदोलन करत होतो आणि ह्याच अनुषंगानं मला ह्या महाराष्ट्र सरकारनं दिलेला पुरावा आहे. त्याच पद्धतीनं येत्या 11 ऑगस्टला मी दिल्लीतील जंतर मंतर कार्यालयावरती तिन्ही ह्या महापुरुषांना भारतरत्न पुरस्कार मिळावा या मागणीसाठी आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाच्या अनुषंगानं आम्हाला तेथील जे सिक्युरिटी होती त्या लोकांनी आम्हाला प्रधानमंत्री कार्यालयामध्ये नेऊन आमच्या सर्व मागणीची तात्काळ दखल घेतली. त्या ठिकाणचे अवर सचिव जे मुकुल दीक्षित साहेब म्हणून आहेत, त्यांच्याकडे आम्ही पत्रव्यवहार केला आणि प्रधानमंत्री कार्यालयानं सुद्धा आमची तात्काळ दखल घेतली. एक देशामध्ये जे प्रधानमंत्री कार्यालयाकडे येणाऱ्या तक्रारी आहेत, त्या तक्रारीसाठी एक पोर्टल आहे, BVG portal म्हणून. त्या पोर्टलच्या माध्यमातून आमची तक्रार त्या ठिकाणी नोंदवली गेली आणि आम्हाला त्याचा तक्रार क्रमांकसुद्धा त्या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे महाराष्ट्रातून पहिलं या तिन्ही महामानवांना भारतरत्न मरणोत्तर पुरस्कार मिळावा या मागणीसाठी आमच्या महाराष्ट्र विकास सेना पक्षानं आंदोलन केलेलं आहे. त्याची दखल प्रधानमंत्री कार्यालयाने घेऊन अवर सचिव मुकुल दीक्षित यांना कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. नुकत्याच 2-3 दिवसापूर्वी मला त्यांच्या पोर्टलच्या हेल्पलाईन नंबरवरून फोन आला होता आणि त्यांनी विचारलं की आपल्या शंकेचं निरसन झालेलं आहे का? मी सांगितलं, आमची मागणीच मान्य झालेली नाही, त्यामुळे आमच्या शंकेचं निरसन होण्याचा प्रश्न ज्या ठिकाणी कुठे निर्माण होत नाही. त्यावेळेस त्यांनी पुन्हा एकदा सांगितलं की तुमची तक्रार आम्ही निश्चित पोर्टलवरती पुन्हा एकदा नोंदवू आणि आपल्या तक्रारीच्या संदर्भामध्ये आम्ही पुढील कारवाई करीत आहोत. त्या ठिकाणी आम्हाला एक हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. ज्या विभागाकडे आमची तक्रार फॉरवर्ड केलेली आहे, त्या नंबरबरोबर आम्ही आता सध्या संपर्कात आहोत. ते योग्य कारवाई झाल्यानंतर आम्हाला त्यांनी कळवतो अशा पद्धतीचं उत्तर दिलेलं आहे. तर आम्ही या विषयाचं ठोस उत्तर जोपर्यंत मिळत नाही किंवा या महामानवांना, अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार का दिला जाऊ शकत नाही, त्याची कॅटेगरी काय आहे, त्याचे नियम काय आहेत, त्याच्या अटी काय आहेत किंवा त्या फॉर्मॅटमध्ये अण्णाभाऊ साठे का बसत नाही आहेत किंवा त्यांचं जे उत्तर आहे तो उत्तर मिळूस तर आम्ही या सर्व भारतरत्न पुरस्कारासंदर्भातील मागणीचा पाठपुरावा करणार आहोत आणि केंद्र स्तरावरती करणार आहोत. निश्चितच काय लोक पत्रव्यवहार करून त्या ठिकाणी मागणी मान्य होत नाही, त्यालाही लोकशाही मार्गाने आंदोलन करावं लागतं. मीडियामध्ये काय लोक म्हणतात की आम्ही पाठपुरावा करू, ह्याला ह्याला पत्रव्यवहार करू, त्याला पत्रव्यवहार करू, पण प्रत्यक्षात कुठेही पत्रव्यवहार करताना दिसत नाहीत. वैयक्तिकरित्या गाठीभेटी घेतात, परंतु त्या गाठीभेटीमध्ये अण्णाभाऊ साठे असतील, महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, यांच्या भारतरत्नाच्या पुरस्कारासंदर्भात कुठेही लेखी पत्र देत नाहीत. ही फार मोठी शोकांतिका या महाराष्ट्र राज्यामध्ये आहे.